जी ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही आयोजित केलेली आहे आणि आपण सर्व आमंत्रित झाला आहात, त्याबद्दल आपले सर्वांचे मी स्वागत करतो. मी अतुल कळमकर, श्री दिगंबर जैन सिद्धक्षेत्र मुक्तागिरी या संस्थांचं मॅनेजिंग ट्रस्टी या नात्याने आपलं इथे मी स्वागत करतोय. माझ्यासोबत आमचेच सहयोगी ट्रस्टी आशुतोषजी जोरापूरकर आहेत, आमचेच सहयोगी अनुपजी गांधी आहेत व आमच्या या क्षेत्रासाठी सहकार्य देत असलेले शशांकजी चौरे आहेत. आज विशेष करून आपण सर्वांना या पावनस्थळी बोलवण्याचा उद्देश आपणापर्यंत पोहोचवायचा आम्हाला आहे, जेणेकरून जो कार्यक्रम इथे आयोजित आहे, मुख्यत्वे आपल्याला सांगण्यास आम्हाला हर्ष होतोय की दिगंबर जैन संपूर्ण भारतातील आमच्या समाजातील सर्वश्रेष्ठ असे भगवान आचार्य विद्यासागरजी महाराज, जे की आज आपल्यात नाहीत, त्यांची दोन वर्षापूर्वी समाधी झाली. आपणाला सांगायला मला हे होतंय की आजचाच तो दिवस होता दोन वर्षापूर्वी. आजच्या प्रेस कॉन्फरन्सचा तो योग आहे की आजच सत्तावीस सतरा तारखेला डोंगरगड येथे त्यांची समाधी झाली. त्यानंतर त्यांचं जे आचार्यपद आहे, म्हणजे त्यांचे जे शिष्यगण आहेत त्यांचे सर्वोच्च पद हे आचार्यपद आहे, ते आचार्य समयसागरजी महाराज यांना दिले गेले. आचार्य समयसागरजी महाराज जे की मुक्तागिरीला सुद्धा एकोणीसशे ऐंशीला आले होते, एकोणीसशे नव्वदला, एकोणीसशे एक्क्याण्णवला सुद्धा त्यांचा इथे वास्तव्य होतं. साडेचार महिन्याचा त्यांचा चातुर्मास, जो की आमच्या पावसाच्या पिरियडमध्ये जो चातुर्मास होतो तो त्यांचा इथे संपन्न दोन वेळा झालेला आहे. पूर्ण आचार्य विद्यासागरजी महाराजांच्या संघात असताना त्यांचं आमच्या इथल्या आपल्या मुक्तागिरीमध्ये सुद्धा त्यांचं वास्तव्य होतं. आज आचार्य समयसागर महाराजांच्या करकमलातून पूर्ण भारतभरातून प्रथमतःच दिगंबर मुनी दीक्षा या मुक्तागिरी इथे दिल्या जात आहे. या जैनेश्वरी दीक्षा मुक्तागिरीला दिल्या जात आहे, त्यामध्ये जे दीक्षार्थी आहेत ते एकूण तेवीस दीक्षार्थी आहेत, ज्यांच्या मुनिदीक्षा या एकोणीस तारखेला याच मंदिरचे समोरच्या भव्य प्रांगणात होत असून देशभरातील जैन श्रावक व गणमान्य अतिथी या सुवर्ण क्षणाचा जो काय ठेवा आहे आपल्याजवळ साठवण्यासाठी उपस्थित राहून त्याचा दर्शनाचा व या सोहळ्याचा आनंद व उत्सव पाहण्यासाठी येत आहेत. जवळजवळ पंधरा ते वीस हजारच्या संख्येने भाविकांचे येथे येणार येणं असून त्यांच्याकरता आम्ही राहण्याच्या सगळ्या सोयी इथे उपलब्ध केलेल्या आहेत. क्षेत्राव्यतिरिक्त परतवाडा, बैतूल, अमरावती, भातकुली या विविध ठिकाणी लोकांना आम्ही थांबण्याची व्यवस्था केली आहे. त्यांच्या भोजनाची व्यवस्था तसेच त्यांच्या गाडी पार्किंगसाठी सुद्धा आम्ही पूर्णपणे व्यवस्था केली आहे. अवघ्या सहा दिवसामध्ये आम्ही हे पूर्ण व्यवस्था इथे करत असून यामध्ये सर्व गणमान्य अतिथी, विविध संसद, कलेक्टर्स, जस्टिस हे विविध क्षेत्रातील व्यक्तींचा इथे उपस्थिती राहणार आहे. आम्हाला सांगायला आनंद होतोय की मुक्तागिरी हे सिद्धक्षेत्र आचार्यांनी जे आज निवडले या जैनेश्वरी दीक्षासाठी, त्याबद्दल आम्ही सर्व भाविक अमरावती, कारंजा येथील हे सगळे भाविक उत्सुक आहोत की एवढी मोठी जैनेश्वरी दीक्षा जी की प्रथमतःच आपल्या या अमरावती, विदर्भ, बैतूल या या भागामध्ये प्रथमतःच होत आहे. यापूर्वी एवढी मोठ्या संख्येने जैनेश्वरी दीक्षा कधीच झाली नाही. महाराजांच्या बद्दल सांगायचं झालं तर त्यांच्या नावाप्रमाणे समयसागर हे त्यांचं नाव आहे व समय म्हणजे आत्मा व त्या दिशेने त्यांचे जे मार्गक्रमण मोक्षासाठी जे त्यांचे मार्गक्रमण चालू आहे त्यासाठी ते सतत मुक्तागिरी येथे थांबून त्यांचे ध्यान साधना इथे करतात व त्यांनी मुक्तागिरी हे स्थान निवडल्यामुळे आम्हा सर्व जैनांना खूप हर्ष होतोय. मला निश्चित खात्री आहे की आम्ही हा महामहोत्सव खूप चांगल्या पद्धतीने संपन्न करू. या पूर्ण महोत्सवासाठी विशेष करून जे प्रतिष्ठाचार्य आम्हाला लाभले आहेत हे श्री विनयजी बंडा येथे आलेले आहेत. त्यांच्याच माध्यमातून या जैनेश्वरी दीक्षा आचार्य समयसागरजी महाराजांच्या वरदकमल हस्तानी या संपन्न होणार. धन्यवाद.
मांगलिक कार्यक्रम.
शेड्यूल तुम्हाला थोडा मी सांगतोय. सोळा तारीख म्हणजे आजच सोमवारला हे काही मांगलिक कार्यक्रम या दीक्षेनिमित्त सुरू झालेले आहेत. सतरा तारखेक म्हणजे मंगळवार आजची तारीख, आज सुद्धा दोन मोठे विधान इथे संपन्न झालेत. म्हणजे जे दीक्षार्थी आहेत त्यांचे या विधानामध्ये सम्मिलित होऊन हे विधान होतं. त्यानंतर उद्याला अठरा तारखेला परत इथे दोन विधान संपन्न होत आहेत व एकोणीस तारखेला सकाळी ठीक दहा वाजता येथून गुरुवर मुख्य पंडालमध्ये येऊन ध्वजारोहण करून त्यानंतर सकाळला आचार्य श्री पूजन व नंतर त्यांचे प्रवचन होणार असून त्यानंतर गुरुवरांची आहारचर्या असतो. आहारचर्या म्हणजे गुरुवर पूर्ण चोवीस तासातून एकदाच आहार ग्रहण करतात. आहार ग्रहण करायची त्यांची जी एक नियमावली असते त्या नियमानुसारच ते आहार ग्रहण करतात. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये एक वाजता हा दीक्षा संस्कार समारोह सुरू होणार असून एक वाजता नंतर एक ते संध्याकाळी जवळपास पाच वाजेपर्यंत हा दीक्षा समारोह संपन्न होणार.
प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
रथयात्रा पण निघणार आहे.
नाही, रथयात्रा निघत नाही आहे. यामध्ये सर्व गुरुवर इथून वाजत गाजत मंचापर्यंत जाणार, तो जुलूस तेवढा राहणार आहे आणि तिथेच त्या पूर्ण क्रिया संपन्न होणार. आम्हाला पूर्ण बैतूल जिल्हा, विशेष करून अमरावती जिल्हा या सर्व प्रशासनाकडून आम्हाला मदत मिळत आहे. कारण एवढ्या मोठ्या आयोजनासाठी प्रशासनाशिवाय हे शक्य नाही. व आम्हाला पोलीस विभाग, P W D department, P H E department, police विभाग या सगळ्यांकडून या पूर्ण आयोजनासाठी आम्हाला मदत मिळत आहे. त्यांचं पोलीस प्रोटेक्शन्स पूर्णपणे इथे ट्रॅफिक कंट्रोलसाठी आम्हाला भेटत आहे. पूर्णपणे या कार्यासाठी स्वतः बैतूल कलेक्टर हे लक्ष घालून आहे की जेणेकरून ह्या दीक्षा खूप व्यवस्थित संपन्न झाल्या पाहिजे, भाविकांना सुद्धा कुठलाही त्रास व्हायला नको याची पूर्ण काळजी आम्ही घेतो.
किती भाविक या कार्यक्रमात येतील?
जवळजवळ पंधरा ते वीस हजार भाविकांचं येथे येण्याचा आम्हाला संकेत प्राप्त झालेले आहे.